रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar Talk Show. नागोठण्यात गॅस सिलेंडरचा भडका, तिघे गंभीर जखमी. नागोठण्यात गॅस सिलेंडरचा भडका, तिघे गंभीर जखमी. नागोठण्यात गॅस सिलेंडरचा भडका, तिघे गंभीर जखमी. रायगडातील नागोठणे येथील खडक आळीतील विलास जोशी यांच्या घरी गॅस दुरुस्तीचे काम योगेश टमके करत असतेवेळी अचानक गॅस सिलेंडरला आग लागली आणि आगीचा भडका झाला. यात विठ्ठल जोशीसह दिनेश मापळकर आणि योगेश ठमके असे तिघेजण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात वैद्यकीय उपचार सुरू आहेत. नागोठण्यात गॅस सिलेंडरचा भडका, तिघे गंभीर जखमी. रायगडातील नागोठणे येथील खडक आळीतील विलास जोशी यांच्या घरी गॅस दुरुस्तीचे काम योगेश टमके करत असतेवेळी अचानक गॅस सिलेंडरला आग लागली आणि आगीचा भडका झाला. यात विठ्ठल जोशीसह दिनेश मापळकर आणि योगेश ठमके असे तिघेजण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात वैद्यकीय उपचार सुरू आहेत. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.